सादर करत आहोत नवीन युरो 42 प्लस 45 हॉर्सपॉवर श्रेणीतील ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर AVL तंत्रज्ञान आणि 3 सिलेंडरच्या दमदार इंजिनसह येतो. या इंजिनला इंधन पुरवण्यासाठी इनलाईन MICO बॉसच्या पंप दिला आहे. या पंपाची देखभाल करण्याची गरज पडू नये यासाठी आम्ही यात वॉटर सेपरेटर दिला आहे. इंजिनची कूलिंग सिस्टम चांगली राखण्यासाठी यात रिकव्हरी बॉटल आहे. या ट्रॅक्टरमध्ये आम्ही हेवी ड्युटी फ्रंट एक्सल दिला आहे, जेणेकरून समोरून येणारे सर्व भार आणि झटके सहन करण्याची त्याची क्षमता जास्त आहे. रात्र असो वा दिवस, तुम्ही जास्त काल काम करू शकता. यासाठी आम्ही हॅलोजन हेडलॅम्प स्पष्ट लेन्ससह दिले आहेत. तसेच ऑक्सिलरी हेडलॅम्प्सही आहेत, जेणेकरून महामार्गावर किंवा लांबच्या प्रवासात तुम्हाला दूरचे अगदी स्पष्ट दिसेल. जास्त काम करा आणि जास्त कमवा.